गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
गाडीचे हप्ते भरण्यावरून झालेल्या वादातून रोहित बाळू तडाखे वय पंचवीस राहणार साईट नंबर एकशे दोन याचा तिघांनी धारदार शस्त्राने वार करून गळा चिरून निर्घृणपणे खून केल्याची घटना शुक्रवारी रात्री उघडकीस आली. साईट नंबर एकशे दोन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे ही घटना घडली. या प्रकरणी मृताची आई श्रीमती राधा बाळू तडाखे वय चाळीस यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट या दोघांना गावभाग पोलिसांनी अटक केली असून नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर तिघे राहणार साईट नंबर एकशे दोन हे फरार आहे. तर आज राहुल व संदेश पाथरवट यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. मूळचा जाधव माळ परिसरात राहणारा रोहित तडाखे हा काही महिन्यांपासून साईट नंबर एकशे दोन मधील रमाई आवास घरकुल योजनेतील घरात घुसखोरी करून राहत होता. याच परिसरातील राहुल पाथरवट याच्याशी रोहित याचा सहा महिन्यांपूर्वी वाद होता. राहुल पाथरवट याने रोहित तडाखे यांच्या नावे कर्ज प्रकरण करून दुचाकी घेतली होती, परंतु त्या दुचाकीचे हप्ते राहुल याने न भरल्याने त्याच्या वसुलीसाठी बँकेचे लोक रोहित याच्या घरी येत होते. सततच्या या तगाद्याला रोहित त्रासला होता. या संदर्भात रोहित याने राहुल याच्याकडे तू गाडीचे हप्ते का भरत नाहीस अशी विचारणा केली. त्यावरून रोहित व राहुल यांच्यात जोरदार भांडण झालं. त्यातूनच राहुल व संदेश पाथरवट आणि शंकर जावीर या तिघांनी रोहित याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. पूर्वीच्या भांडणाच्या वादातून शुक्रवारी रात्री पुन्हा रोहित व राहुल यांच्यात वाद झाला. या वादातच राहुल व संदेश, शंकर या तिघांनी धारदार चाकूने रोहित याच्यावर हल्ला केला. यामध्ये रोहित याच्या दंडावर व गळ्यावर वर्मी घाव बसल्याने रोहित याचा जागीच मृत्यू झाला. हल्लेखोरांनी रोहित याचा गळा इतका चिरला होता की त्याच्या कंठाचे हाड दिसून येत होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे आदींनी घटनास्थळी धाव घेत माहिती जाणून घेतली. त्यामध्ये तिघांनी हल्ला करून रोहित याचा खून केल्याचं निष्पन्न झालं. रोहित याच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून गावभाग पोलिसांनी राहुल पाथरवट, संदेश पाथरवट व शंकर जावीर या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. यातील संशयित राहुल पाथरवट हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर गावभाग, शिवाजीनगर, शहापूर आणि हुपरी पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे सात गुन्हे दाखल आहेत. या खून प्रकरणी गावभाग पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत राहुल आणि संदेश या दोघांना अटक केली, तर तिसरा संशयित फरारी शंकर जावीर आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे करत आहेत. राहुल आणि संदेश पाथरवट या दोघांना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली.